श्री स्वामी समर्थ. अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी नमन विनविन कर जोडून भक्ती भावे करोनिया. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्थली कैसी कथा विस्तारोनी सांगा आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका पुढे कथा अपूर्व देखा तया ग्रामी रजक एका सेवक झाला श्री गुरुचा. भक्तवत्सल श्री गुरु राव जाणोनी शिष्याचा भाव विस्तार करुनी भक्तिस्तव निरोपिती गुरुचरित्र. नित्य श्रीपाद गंगेसी येती विधिपूर्वक स्नान करीती लोके व्यवहार संपादिती त्रियमूर्ती आपण. ज्यांचे दर्शन गंगा स्नान त्यासी कायसे आचरण लोकानुग्रह कारण स्नान करीत परियेसा. वर्तता ऐसे एके दिवशी श्रीपाद येती येती स्नानासी गंगा वाहत असे दशदशी मध्ये असती आपण. तया गंगा तटाकांत रजक असे वस्त्रे धुत नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरु श्री गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊन या दंडप्रमाण करोनिया नमन करी अतिविनया मनोवाकाय कर्मे. वर्तता ऐसे एके दिवशी आला रजक नमस्कारासी. श्रीपाद म्हणती तयासी एकचित्ते परियेसा. श्रीपाद म्हणती रजकासी का नित्य कुष्ठ तोषी तुष्टलो मी तुझ्या भक्तीसी सुखे राज्य करी आता. ऐकता गुरुचे वचन गाठी बांधी पल्लवी शकून विनवितसे कर जोडून सत्यसंकल्प गुरुमूर्ती. रजक सांडी संसारचिता सेवक झाला एकचित्ता दुरोनी करी दंडवता मठा गेलिया येण्याची परी. ऐसे बहुत दिवसावरी रजक तो सेवा करी अंगण झाडी प्रोक्षी वारी नित्य नेमे येणे विधी. असता एके दिवशी देखा वसंत ऋतू वैशाखा क्रीडा करीत नदीत टाका आला राजा म्लेच्छ एक. स्त्रियांसहित राजा आपण अलंकृत आभरण क्रीडा करीत स्त्रिया आपण गंगेमधून येतसे. सर्व दळ येत दोन्ही धडी थंडी अमित असती हस्ती घोडी मिरविता ती रत्नकोडी अलंकृत सेवकजन. ऐसा गंगेच्या प्रवाहात राजा आला खेळत अनेक वाद्यनाद गर्जत श्रीकृष्ण वेणी थडियेसी. रजक होता नमस्कारित शब्द झाला तो दृश्चित असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. विस्मय करी बहुमानसी जन्मोनिया संसाराशी जरी न देखिजे सौख्यासी पशु समान देह आपुला. धन्य राजयाचे जिने ऐसे सौख्य भोगणे स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे कैसा भक्त ईश्वराचा. कैसे याचे आर्जव फळले कवन्या देवा आराधिले कैसे श्री गुरु असती भेटले मग पावला ऐसी दशा. ऐसे मनी चिंतित करीतसे दंडवत श्रीपादराय कृपावंत वळखिले वासना तयाची. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती जाणोनी अंतरी त्याची स्थिती बोलावी बोलावूनिया पुसती काय चिंतिसी मनात. रजक म्हणे स्वामीसी देखिले दृष्टी रायासी संतोष झाला मानसी केवळ दास श्री गुरुचा. पूर्वी आराधुनी देवासी पावला आता या पदासी म्हणून चिंतितो मानसी कृपा सिंधू दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियेसी चाड नाही या भोगासी चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणती रजकासी जन्मधारभ्य कष्टलासी वांछा असे भोगावयासी राज्य भोगत मोरती. निववी इंद्रिय सकळ ना करी मोक्ष नव्हे निर्मळ बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसी. तुष्टवावया इंद्रियासी तुवा जावे म्लेच्छवंशाशी आवडी झाले तुझे मानसी राज्यभोगी जाय त्वरित. ऐकोनी स्वामीचे वचन विनवी रजक कर जोडून कृपा सागरू तू गुरुराज पूर्ण उपेक्षू नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन तुझा अनुग्रह असे कारण ज्ञानी द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी वैदुरा नगरी जन्म घेसी भेटी देऊ अंतकाळासी कारण असे येणे आम्हा भेटी होतासी आम्हासी ज्ञान होईल तुझे मानसी न करी चिंता भरवसी आम्हा येणे घडेल. आणिक कार्यकारणासी अवतार घेऊ परियेसी वेश धरुणी संन्यासी नाम नरसिंह सरस्वती. ऐसे तया संबा धुनी निरोप देती जाय म्हणून रजक लागला तये चरणी नमस्कारित. तये वेळी देखुनी श्री गुरु कृपा मूर्ती रजकाशी जवळी पाचारिती इह भोगिसी की पुढती राज्यभोग सांग मज. रजक विनवीत श्रीपादाशी झालो आपण वृद्ध वयेसी भोग भोगिन बाळाव्यासी यौवन गौड राज्यभोग. ऐकोनी राजकाचे वचन निरोप देती श्री गुरु आपण त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देता तयावेळी ते जिला प्राण तत्काळी जन्मता झाला म्लेच्छकुळी वैदुरा नगरी विख्यात. ऐसे राजकाची कथा पुढे सांगेन विस्तारता सिद्ध म्हणे नामधारका आता चरित्र पुढती अवधारी. ऐसे झाली अवसरी श्रीपादराय कुरव पुरी असता महिमा अपरंपारी प्रख्यात असे परियेसा. महिमा सकळ सांगता विस्तार होईल बहुकता पुढील अवतार असे ख्याता सांगेन एक नामधारका. महत्व वर्णावया श्री गुरुचे शक्ती कैचे या वाचे नवल हे अमृत सृष्टीचे स्थान महिमा ऐसा. श्री गुरु राहती जे स्थानी अपार महिमा त्या भुवनी विचित्र जयाची करणे दृष्टांते तुझ सांगेन. स्थान महिमा प्रकार सांगेन एक एकाग्र प्रख्यात असे कुरवपुर मन कामना पुरती तेथे. ऐसे कित्येक दिवसावरी श्रीपाद होते कुरवपुरी कारण असे पुढे अवतारी म्हणून दृश्य होते तेथे. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परियेसी श्री गुरु बैसले निजा नंदेसी अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसती अदृश्य जान कुरवपुरी असती आपण श्रीपादराव निर्धार जान त्रयमूर्तीचा अवतार. अदृश्य होऊनी तया स्थानी श्रीपाद राहिले निर्गुणी दृष्टांत सांगेन विस्तारुनी म्हणे सरस्वती गंगाधरू. जय जन असती भक्त केवळ त्यासी दिसती श्रीगुरु निर्मळ कुरव पुरक्षेत्र अपूर्व स्थळ असे प्रख्यात भूमंडळी. सिद्ध जांगे नामधारकासी तेची कथा विस्तारेसी सांगतसे सकळिकासी गंगाधराचा आत्मज. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्धनामधारक संवादे रजकवर प्रदान नाम नवमो अध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.